नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण जवळयाचे पॅटिस बनवणार आहोत. तर आज मार्केटमध्ये गेलेली, ताजा ताजा आहे ना जवला होता, तो घेऊन आलो आहे. तर आधी तर आपण जवला ना साफ करून घेऊया, नंतर त्याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते बघून घेऊया. आपण आता आहे ना हा जवला आहे ना साफ करून घेऊया.
हं. हां. ओके.
तर आता बघा ना, हा जवला एक साईडला असा करायचा आणि असा थोडा थोडा घेऊन आहे ना असं साफ करायचं.
हं. मोकळा करायचा.
हो, म्हणजे कसं त्याच्यात काय आहे, छोटी मच्छी असू शकते किंवा अजून काही असू शकतं.
हं, हं. अच्छा.
हे खेकड्याचा डांगा आहे, असं काही असतं, ते साफ करून आपण काढून घेऊया, कारण ह्याच्यात थोडी माती पण असते, ही धुवायला पण बऱ्याच वेळेला लागते.
हं. हं.
तर पहिला आपण जरा आता साफ करूनच घेऊया,
ओके.
कारण हा असा खाली गाल असतो ना, त्याच्यात असतो ना, असा खाली असतो जवला, म्हणून त्याला धुवावा पण व्यवस्थित लागतो.
हं. हं, हं, हं.
दिसायला सुंदर असतो, खायला पण छान लागतो हा.
चवदार असतो एकदम.
हो हो, ओला जवला ना खूप छान लागतो खायला. पण असं असं सर्व मोकळा करून करून आहे ना त्याला साफ करून घ्यायचं.
हं. अच्छा.
हे बघा, ही मच्छी आहे, बोंबील आहे.
हो.
तर असं काही असतं ते आपल्याला त्याच्यातून काढायचं आहे.
हं. अच्छा.
किंवा हे कोलंबीचं हे असतं ना, त्याचे केस कोलंबीचे, ते पण असू शकतात, म्हणून आपण हे साफ करून घेतोय.
हं, हं. हां. हो. हे बघा, इकडे मोठी कोळंबी आहे, छोटी सुकटं आहेत आणि बरंच काही काही आहे.
हां, हे बघा, हे बघा, असं एक असतं, एक असं एक भाग असतो, छोटी कोलंबी असते एकदम बारीक, ती पण आपल्याला याच्यातून काढून घ्यायची आहे.
तर हे सगळं आपल्याला साफ करून घ्यायचं प्रॉपर. हं.
हे बघा, ती पण खाताना असं शिजली ना की हे असं वेगळं दिसतं जरा, मग खायला असं बरं नाही वाटत ना, म्हणून हे काढून घ्यायचं.
अच्छा. हं. हं, हं, हं. अच्छा.
तर आता अशा प्रकारे आपण सर्व जे जवला आहे सर्व तो आपण आता साफ करून घेऊया.
हं.
हे बघा, हे आपण आता नाही साफ करून घेतलं व्यवस्थित.
हं.
आणि त्याच्यात आहे ना, हे बघा, मोठी मच्छी आहे ना एवढी निघालेली आहे बघा.
हो. हां, कोळंबी आहे, छोटी सुकटं आहे, मांदेली आहेत, बोंबील आहेत, बरंच काही काय आहे.
हो, बरंच काही आहे. हां,
तर हा भाग पूर्ण आपण बाजूला केलेला आहे आणि हे इकडे जवला.
जवला व्यवस्थित साफ झालेला आहे. तर आता आपल्याला ना जवला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. हे बघा, हे हो, आणि हा जवला आपला साफ करून झालेला आहे बघा.
हो, तर हा कचरा आपण बाजूला केलाय. अच्छा.
हे बघा, व्यवस्थित असा सर्व छोट्या छोट्या जाता दिसतोय बघा, नाही तर हे सर्व मिक्स होतं ना तर असं जरा वेगळं वाटत होतं.
हं. हो, तर आता बरं.
तर आता हा आपण धुवून घेऊया. हे बघा, हा जवला आहे ना, तर आपल्याला ना ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे.
हं.
एक चम्मचभर घेतलं आहे, थोडं नाही घेतलेलं आहे, एक चम्मचभर मीठ टाकायचं आहे.
अच्छा. हं.
आणि हा थोडासा असा हलक्या हाताने असा एकदम व्यवस्थित हो हो मिक्स करून घ्यायचं.
हं. ओके. खूप सॉफ्ट असतो हा जवला, तर हलक्या हाताने त्याला धुवायचा.
आणि असं खोलगट भांड्यात घ्यायचं, असं पसरट भांड्यात आहे ना हे कसं असं धुतल्या जात नाही, म्हणून याची अशी माती असते ना ती खाली राहते.
हं. हं. अच्छा. ओके.
आता आपण आहे ना ह्याच्यात पाणी ओततोय बघा,
अच्छा.
पाणी ओतायचं, एक 2 ग्लास मी पाणी ओतलंय.
हं.
आणि ना हे असं हलक्या हाताने असं वरती काढायचं असं.
ओके.
म्हणजे खाली माती वगैरे असेल ना ती खाली राहते आणि ह्या जवला आपण वरच्यावर काढून घ्यायचा असा.
हं, हं. अच्छा. ओके.
हा एकदम सॉफ्ट असतो, त्याच्यामुळे त्याला असा घासून एकदम धुवायचं नाही आहे, हलक्या हाताने असं वरच्यावर बघा असं काढून घ्यायचं, म्हणजे माती पोटात जात नाही आणि जवलाही व्यवस्थित असा साफ होतो.
हो. हं.
तर अशा प्रकारे आहे ना आपण एक 2-3 वेळा आहे ना हा जवला धुवून घेऊया.
हं. अच्छा.
जसा धुणार ना तसा हा एकदम सफेद सफेद होत जाणार.
हं. हो.
हां, आता अजून आपण एक 2-3 वेळा धुवून घेऊया आणि नंतर आपण बाकीचं साहित्य बघूया.
हं.
जवला आहे ना साफ करून व्यवस्थित धुवून घेतलेला आहे बघा.
हं. अच्छा.
तर आता आहे ना आपण जे याच्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ना ते आपण बघून घेऊया.
हं, हं. बरं.
तर हा एक कांदा घेतला आहे, हे बघा बारीक कापून घेतलेला आहे कांदा.
हं. हं.
कोथिंबीर आहे, ती कोथिंबीर पण बारीक कापून घेतलेली आहे.
हं. बरं.
हळद पावडर आहे अर्धा चम्मच, गरम मसाला आहे अर्धा चम्मच आणि 1 चम्मच गडशीबंधू मसाला आहे आणि अर्धा चम्मचभर मीठ आहे.
हं. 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 अच्छा. हं.
आणि हे बेसन आहे, अर्धी वाटी बेसन आहे, एक साधारण 4 चमचे बेसन आहे.
बरं. ओके. हं, हं.
आणि कढीपत्ता आहे, कोकम आहे, 2 मिरच्या आहेत आणि हे आलं आणि लसूण आहे.
अच्छा. हं. हं. अच्छा.
तर हे आलं लसूण आहे ना, आलं लसूण आणि मिरच्या आपल्याला वाटून घ्यायचे आहेत.
हं. हं. अच्छा.
हे बघा, आलं लसूण मिरच्या आपल्याला असं वाटून घ्यायचे आहेत.
ओके. जाडसर वाटण करायचं आपल्याला.
हो हो, अशा पेटीस आहेत ना खायला पण छान लागतात असं जाडसर वाटून घेतल्याने, तर चवही छान येते.
हं. हं. हो.
मच्छी म्हटलं तर कसं थोडं आलं लसूण पाहिजेच मच्छीमध्ये, नाही तर मिरच्या बघा वाटायच्या आहेत.
हो.
तर ह्या अशा तोडून घेते, एक 2 या 3 तुकडे केलेत ना तरी चालेल, पण मिरची तोडून घ्यायची.
अच्छा. हं. अच्छा. म्हणजे तोडून घेतली असं उडत नाही आणि वाटायला पण बरी पडते.
हो हो, वाटायलाही छान वाटते अशी, म्हणजे पटकन पण वाटल्या जाते आणि अशी तोडल्यामुळे कसं जास्त अशा बिया उडत नाही.
हं.
आता त्याच्यामध्ये बिया कशा बऱ्याच असतात ना मिरचीमध्ये, त्या कशा उडण्याची शक्यता असते.
हं.
ही अख्खी मिरची असते ना अशी पटकन फुटते,
हं. अच्छा.
हां, म्हणून आपण मिरची तोडून घेतली. तर हे वाटण बघा असं जाडसर आपण वाटून घेतले, वाटण तयार आहे, असं वाटून झालेलं आहे.
ओके.
याच्यात काढून घेते बघा.
जाडसर वाटण करून घेतलेलं आहे.
हो हो, जाडसर, सर्व जाडसर ठेवलेलं आहे. मिरच्या आहे, लसूण, आलं.
अच्छा. तर आता पॅटीस बनवण्याची पुढची जी काही रेसिपी आहे ना ती करायला सुरुवात करूया.
तर हा कढीपत्ता आहे, तो आपण वाटलाही नाही, आपण असा ना तोडून टाकणार आहोत.
ओके.
बघा, अक्का अक्का ठेवला तर कसं तोंडात लगेच येतो आणि असा तोडला ना तर कसं आपण पण खातो. कढीपत्ता शरीरासाठी चांगला असतो आणि खावाच कढीपत्ता.
अच्छा.
हे कोकम आहे, ते पण असं एक तोडून तोडून बारीक बारीक करून घेणार आहे बघा.
ओके. बारीक बारीक तुकडे करायचे त्याचे.
हो, बारीक बारीक तुकडे करायचे. तुम्हाला लिंबू आवडत असेल तर लिंबूही टाकू शकता तुम्ही किंवा चिंचेचं पाणी.
ओके.
आम्ही शक्यतो कोकमच वापरतो. आता आपल्याला कांदा आहे ना तो आपल्याला पूर्ण टाकायचा आहे बघा.
अच्छा.
आता याच्यात मीठ टाकायचं आहे.
ओके.
तर एक कांदा आणि हे वाटण थोडंसं असं ना मिक्स करून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं असं.
ओके.
हे बघा, मस्त असं एकजीव झालेलं आहे.
हो.
आता याच्यात आहे ना जवला टाकते.
बरं.
जवला टाकताना ना असा थोडासा हलकासा असा पिलून घ्यायचा, की त्याच्यात जे पाणी असतं ना ते मग ह्याच्यात येत नाही.
अच्छा.
हे बघा,
ओके.
आता आपण हे मसाले आहेत त्याच्यात टाकूया.
बरं. गरम मसाला.
गरम मसाला आहे, हळद पावडर आहे आणि बेसन आहे.
अच्छा.
बेसन पण आहे ना मी अर्ध टाकते आणि व्यवस्थित जरा मिक्स करून घेऊया.
ओके. बेसन थोडं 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 आपल्याला ॲड करायचं आहे.
हां, थोडं थोडं टाकायचं आहे. पेटीस आहेत ना खूप छान होतात आणि एकदम झटपट होतात.
हो, आणि हा जो ओला जवला असतो ना तर त्याची चव पण मस्त एकदम युनिक असते.
हो, आणि हा ओला जवला कसा आता पावसाला जवळ येतो ना तसा मार्केटमध्ये बऱ्यापैकी येतो आणि छान असा सफेद सफेद असतो असा.
हो.
हे बघा, आता ह्याच्यात अजून आपल्याला हे बेसन लागणार आहे.
अच्छा.
एकदम कसं बेसन टाकलं ना तर कसं मिक्स करता पण असं येत नाही ना व्यवस्थित, म्हणून असं थोडं थोडं बेसन टाकायचं.
हो. अच्छा.
असं मस्त बघा असं मिक्स झालेलं आहे बघा, छान असं एकजीव झालेलं आहे.
हो.
वाटत पण नाही ह्याच्यात जवला टाकलाय म्हणून. तर आता आपण आहे ना ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊया.
बरं.
कोथिंबीर टाकून झाली ना की आपण छोटे छोटे पॅटीस बनवून घेऊया आणि नंतर फ्राय करायला ठेवूया आपण.
अच्छा. ओके.
हे बघा, असे आहेत ना, असे छोटे छोटे बनवते आणि एकदम पातळ पातळ बनवते.
हां.
बघा किती पातळ बनवलेत बघा.
हो.
जसे पातळ बनवले ना तर लवकर कसे शेकल्या जातात.
हां.
तर आता आहे ना अशा प्रकारे आपण सर्व वडे आहेत ना हे सॉरी तर आता अशा प्रकारे आहेत ना आपण सर्व पेटीस आहेत ना तयार करून घेऊया.
अच्छा. हलक्या हाताने एकदम आहे ना, हे बघा, इझिली होतं ते, असं काय नाही.
हो, इझी होत ते, काय असे फाटत वगैरे नाही आहेत, असे इझी होत आहेत.
हो. फक्त जाडसर जास्त करू नका, शेकायला वेळ जातो.
हो, आणि असे पातळ झाले ना की कसे जरा कुरकुरीत पण मस्त होतात.
असे. हो, खायला पण छान लागतात एकदम.
हां, हे आपले पेटीस आहेत ना ते बनवून झालेले आहेत. तर आता आपण तवा गरम करायला ठेवूया आणि पेटीस फ्राय करून घेऊया.
हो. बरं.
तवा गरम झालेला आहे. तर आता आहे ना मी तेल टाकते.
अच्छा.
तर आता तेल पण मस्त गरम झालेलं आहे. तर आता आपण हे पेटीस आहेत ना असे ठेवूया.
ओके.
एकदम हलक्या हाताने असे पेटीस ठेवायचे.
अच्छा.
हे काय पेटीस चिकटत नाही, तुम्ही पहिलेच बनवून घेतले आणि पूर्ण व्यवस्थित असे टाकत गेलात ना तरी हरकत नाही, कारण हे चिकटत नाही.
हो. ओके.
हे बघा, एक साधारण आहे ना 5 मिनिटं आपण हे एक साईड आपण शेकून द्यायची व्यवस्थित आणि त्याच्यानंतर दुसरी बाजू आपण शेकून घेऊया. एक साधारण 5 मिनिटं आपण ठेवूया.
बरं. ओके.
हे तेल आहे ना सर्व बाजूने लागण्यासाठी आहे ना एकदा आपण असा तवा थोडासा हलकासा असा फिरवून घ्यायचा असा.
ओके.
तेल जास्त टाकण्याची गरज नाही, जे तेल आहे ना त्याच्यातच हे होऊ शकतं असं.
ओके.
हे बघा, म्हणजे सर्व्या पेटीसला आहे ना तेल व्यवस्थित लागते असं.
अच्छा.
बघा एक 5 मिनटं झालेली आहेत आणि बघा एक साईड बघा कशी मस्त शिजलेली आहे बघा.
हो, कलर मस्त चेंज झाला आहे.
हो हो हो. तर बघा हलकं असं पटकन असे ना फ्राय होत आहेत ते आणि असे चिकटत पण नाही आहेत, असे लगेच बघा असे लगेच पलटी होत आहेत.
हो.
हे बघा अलगद जरी असे उचललेत ना तरी असे लगेच पलटी होत आहेत.
आणि जवळा मच्छी असते ना, तिला काही एवढं शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे पॅटीस आहेत ना पटकन तयार होतात.
हां, हे मस्त कलर आलेला आहे आणि छान आपले पॅटीसची एक बाजू आहे ना व्यवस्थित अशी शेकल्या गेलेली आहे.
हो. हं.
आता दुसरी बाजू आहे ना त्याला आपण तेल नाही टाकायचं, जे तेल आहे ना त्याच्यातच आपल्याला हे शेकून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
हं. हां. साधारण 5-1 मिनिटच.
हो, साधारण 5 मिनिटं.
ओके.
थोडेसे असे प्रेस केलेत ना तरी हरकत नाही, असे हलके हलकेसे असे थोडेसे प्रेस करायचे असे.
हं. हं. स्टार्टर रेसिपी म्हणून आहे ना, तुम्ही खाऊ शकता.
हो, आणि हे कसं वर्षातून एकदा असं म्हणजे आता पावसाला जवळ आलाय तर जवला असा मार्केटमध्ये एकदम व्यवस्थित भेटतो, तर आणून कधीतरी असं ट्राय मारू शकता असं.
नाश्त्यामध्ये. हं. हं. हो.
आता दुसरी बाजू आहे ना 5 मिनिटं एकदम व्यवस्थित शेकल्या गेले बघा, बघा असे मस्त शेकल्या गेले.
हं. अच्छा. हं.
तर आता आपण गॅस बंद करूया आणि आपण हे पेटीस काढून घेऊया.
हं. अच्छा.
थोडंही तेल नाही आहे बघा,
हं.
असे झटपट पेटीस तयार आहेत आपले, एकदम झटपट आणि पटापट खायला तयार.
हो. हं.
तर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता खायला तयार झालेले आहेत जवल्याचे पेटीस.
हं.
सॉससोबत किंवा असेही तुम्ही खाऊ शकता, असेच खाल्लेत ना तरी एकदम खुसखुशीत आहेत.
हं. हं. अच्छा.
अशा प्रकारे आहे ना मस्त जवल्याचे पेटीस तयार आहेत. तर काय आहे ना, आपण बाहेर हॉटेलमध्ये वगैरे जातोच तेव्हा असं काही नवीन मागवतो, त्याच्यापेक्षा आपण घरी काहीतरी असं नवीन बनवून बघितलं ना तर असं जरा खायलाही बरं वाटतं आणि कधीतरी असं करून बघावं. तर तुम्ही कधीतरी असं बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालंय ते. धन्यवाद.